C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. दीपावली निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन सर्वांच्या वतीनंच करण्यात येतं. तसेच माजी नगरसेवक दिलीपभाऊ काळोखे यांच्या वतीने देखील दरवर्षी अ, दीपावली स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. तसेच सविताताई काळोखे यांच्या माध्यमातून देखील उत्कर्ष महिला मंडळ असेल किंवा अ, आधार सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम दरवर्षीच राबवण्यात येतात आणि यावर्षी देखील या दोघांच्या माध्यमातून दीपावली स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. चला तर जाणून घेतोय आजचा हा स्नेह मेळावा कसा पार पडलेला आहे. आत्ता आपल्यासोबत आहेत दिलीपभाऊ काळोखे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, गेली कित्येक वर्ष आपण या कार्यक्रमाचं आयोजन करताय आणि आजचा हा दीपावली स्नेह मेळावा, काय सांगाल?
आधार सोशल फाउंडेशन उत्कर्ष महिला मंडळाच्या वतीनं आम्ही वर्षभर वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असतो. याच्यामध्ये शैक्षणिक, आरोग्य, पाककला, महिला सक्षम होणं आणि नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही सामाजिक विषय हाताळताना आम्ही दीपावलीच्या निमित्ताने आज ठरवून हा आम्ही अ, दीपावली स्नेह मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. आणि या सगळ्यामध्ये अ, माता पुरकर यांचं इन्स्ट्रुमेंटल ऑर्केस्ट्रा हा या आजच्या गायनाचा कार्यक्रम होता. यामध्ये नागरिकांनी एकत्र येणं, संवाद वाढवणं आणि एकमेकांशी दृढता, आत्मीयता निर्माण करत असताना निव्वळ मनोरंजनाचा आणि गायनाचा आनंद घेणं ही आजची आमच्या या आजच्या कार्यक्रमाची मूळ धारा होती. आणि त्या अनुषंगानं अनेक नागरिकांनी मनसोक्त या गायनाचा आनंद घेतला आणि त्यांनी त्यांचा आनंद हा अतिशय द्विगुणित केलेला आहे. आणि आपण पाहिले तर नागरिकांच्या प्रतिक्रिया किंवा एकंदरीत सुरुवातीपासून शेवटपर्यंत नागरिक या कार्यक्रमाकरता एकत्र बसून होते. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वेगळा विषय या कार्यक्रमाच्या अनुषंगाने नव्हता. केवळ आणि केवळ नागरिकांनी एकत्र येणं, कार्यक्रमाचा आनंद घेणं आणि आपला आनंद घेत असताना आपला आनंद अतिशय द्विगुणित करणं ही त्याच्यामागची भावना होती. आणि त्याच्यामध्ये नागरिकांनी तो आनंद घेण्यामध्ये त्यांची रसिकता दाखवली. यामध्ये माता पुरकर दोघंही नवरा बायकोंचं गायन आणि वादन अतिशय चांगल्या पद्धतीचं होतं आणि त्यांनी गायन आणि वादन याच्याबरोबर इन्स्ट्रुमेंटल पद्धतीनं पण वादन सादरही केलं आणि नागरिकांनी त्याचा अतिशय मनसोक्त आनंद घेतला. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची उडती गाणी किंवा असं काही विषय नसताना केवळ जुनी आणि मनाला भावणारी अशी ती गीतं होती आणि याचबरोबर नागरिकांना अल्पोपहाराची व्यवस्था केलेली होती आणि नागरिकांनी त्याचा मनसोक्त आनंद घेतला.
नक्कीच आपण बघितलं आपल्या संस्कृतीचं जतन करत हा स्नेह मेळावा अ, दिलीप भाऊ असेल किंवा सविताताई यांच्या माध्यमातून करण्यात आलाय. सविताताई देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतो. ताई, काय सांगाल, गेली कित्येक वर्ष आपण महिलांशी अ, सलोख्याने आहात आणि नेहमी जर बघितलं तुमचे कार्यक्रम स्तुत्यपूर्ण असतात आणि हा एक कार्यक्रम अतिशय स्तुत्यपूर्ण, काय सांगाल कार्यक्रमाविषयी?
गेली सहा वर्ष आपण हा उत्कर्ष महिला मंडळाचा कार्यक्रम करतोय. त्याबरोबर आधार सोशल फाउंडेशन पण असतं. त्या नियोजन आयोजित आज स्नेहमेळावा ठेवला होता. त्यात पण बऱ्याच महिलांनी प्रतिसाद दिला आणि त्या इतक्या आनंदी झाल्या, म्हणे आम्ही दिवाळीचं फराळ करून एवढं कंटाळलो होतं, पण आज आपल्या तुम्ही कार्यक्रम ठेवला त्यामुळे आम्ही एकदम रिलॅक्स झालो. त्यामुळे मन भारावून गेलं त्यांचं. ते म्हणे आम्हाला घरी जाय आणि गायक पण इतके सुंदर होते, मला सुद्धा वाटलं नव्हतं की एवढा छान ते गातील आणि एवढे छान कार्यक्रम करतील. त्यांचे पण मी आभार मानते गा गायकवाल्यांचे पण. आणि उत्कर्ष महिला मंडळ आणि आधार सोशल फाउंडेशन यांच्या वतीने आज सगळ्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानते. धन्यवाद.
नक्कीच आपण बघितलं, अतिशय सुंदर असे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये रसिक मंडळी अतिशय भारावून गेले होते आणि प्रत्येकानेच या कार्यक्रमाचा आनंद देखील घेतला. यामध्ये जे रसिक बांधव होते, ज्या भगिनी होत्या, त्यांच्याही नक्की मनात काय आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
मी प्रांजली नाईक. गेले पाच सहा वर्ष हा दि उत्कर्ष महिला मंडळाचा कार्यक्रम दिलीप भाऊ काळोखे आणि सविताताई काळोखे यांच्यातर्फे घेण्यात येतो. आधार फाउंडेशन आणि उत्कर्ष महिला मंडळातर्फे आज दि दिवाळी स्नेह मेळावा कार्यक्रम झाला. उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम गाण्यांचा आणि सगळ्या नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्याचा इतकं भारावून गेल्यासारखं झा झालं ना की शब्द सांगता येत नाही. दिलीप भाऊ काळोखे आणि सविताताई हे गेले कित्येक वर्ष ह्या सामाजिक ह्याच्यामध्ये भाग घेऊन विविधरित्या कार्यक्रम सादर कर दर महिन्याला महिलांसाठी सबलीकरण असे ते भरपूर कार्यक्रम घेत असतात आणि त्याला पण उत उत्कृष्टपणे प्रतिसाद दिला जातो. आजचा हा कार्यक्रम म्हणजे भारावून गेल्यासारखंच आहे. दिलीप भाऊ काळोखे आणि सविताताई यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देते.
नमस्कार, मी श्रुती सांगळे. उत्कर्ष महिला मंडळामध्ये मी जवळजवळ पाच ते सहा वर्ष सविताताईंबरोबर आहे. प्रत्येक महिन्याला त्यांचे कार्यक्रम खूप छान असतात. सण सण वगैरे किंवा व्रतवैकल्य हे सुद्धा त्यांचे दर महिन्याला असतात. गणपती म्हणू नका किंवा गौरी, पाककला स्पर्धा असतात किंवा दर महिन्याला कुठल्या ना कुठल्या तरी पाककलेचं ते शिबिर हे असतं. परत आरोग्य शिबिर असतं महिलांसाठी. आज तर खरंच म्हणजे जसं ह्या सगळ्याजणी म्हणतायत की दिवाळीच्या कार्यक्रमानिमित्त म्हणजे ह्यांनी जो ठेवलाय कार्यक्रम त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केला. कारण लेडीजला कसं असतं, आवर्जून कुठल्या अशा कार्यक्रमांना जात नाही, कारण घरातनं वेळच मिळत नाही. सविताताईंनी आणि भाऊंनी ही संधी आमच्यासाठीच दिली होती असंच आम्हाला वाटतंय. म्हणून आम्ही पण ह्या कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला, छान वाटलं. असेच कार्यक्रम सविताताई आणि दिलीप भाऊंनी ठेव ठेवावेत ही गणपतीच्या चरणी मी प्रार्थना करते. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
उत्कर्ष महिला मंडळ, मी सौ अलका नहार आणि आमच्या सर्व सहकारिणी. उत्कर्ष महिला मंडळ ह्याचा आधार म्हणजे महिलांना व्यासपीठ. महिलांसाठी हा खास व्यासपीठ दर महिन्याला प्रत्यक्ष स प्रत्यक्ष सब कार्यक्रम होत असतात. कार्यक्रमात महिलांना प्रशिक्षण दिलं जातं. बाकीचे पण सर्व कार्यक्रम केले जातात. सणावाराप्रमाणे पण कार्यक्रम घेतले जातात. त्याप्रमाणे अल्पोहार आणि आज इतका छान कार्यक्रम झालेला आहे की गायनाचा आणि सगळ्या ह्याचा कार्यक्रम झालेला आहे. ह्याच्यातनं मेळावा पण घेतला गेलेला आहे आणि त्याच्यातनं ज्या उभयताची किंवा कुणाची काही असेल त्याची समस्या सोडवली जाते. तसंच त्याप्रमाणे सगळ्या काही अडचणी ह्या उत्कर्ष महिला मंडळातर्फे आणि आधार फाउंडेशन दिलीप भाऊ काळोखे यांच्यातर्फे या सगळ्या समस्या सोडवल्या जातात. तसेच ह्या उत्कर्ष महिला मंडळाचं एक आकर्षण म्हणजे दर महिला दर महिन्यांना अगदी प्रत्यक्ष प्रत्येक महिन्याला महिलांच्या सगळ्या प्रशिक्षण दिले जाते. त्यांना कसं व्यापारात किंवा ह्याच्यात यायचं आहे त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन दिले जाते. स्वबळावर स्वशक्तीवर नारी शक्ती कशी उभी राहू शकते हे पण मार्गदर्शन दिले जाते. मातुरकर म्हणून होते, गायनाचा खूप सुंदर कार्यक्रम झाला. हिंदी मराठी दिवाळी पहाट म्हणून हा कार्यक्रम झाला आणि सुंदर प्रकारे झाला हा कार्यक्रम. असेच ते कार्यक्रम दिवाळीला घेत असतात.